अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं माहेर पवार घराण्यापेक्षाही राजकारणात वरचढ होतं, हे तुम्हाला माहिती आहे का? सुनेत्रा पवार ह्या महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि धाराशिवचे त्या काळातील लोकसभा खासदार पद्मसिंह पाटील यांच्या बहीण आहेत. तर या धाराशिवची लेक पवारांची सून कशी झाली? लग्नाचा किस्सा असा आहे. अजित पवार यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितले आहे की त्यांचे लग्न लव्ह मॅरेज नव्हते. शरद पवार आणि धाराशिवचे पद्मसिंह पाटील यांचे संबंध खूप जुने होते. अजित पवारांसाठी काही मुलींची स्थळे आली होती आणि त्यांनी काही मुली पाहिल्या होत्या. त्यानंतर सुनेत्रा पवारांचे स्थळ आले. त्यांच्या लग्नाचा बघण्याचा कार्यक्रम पद्मसिंह पाटील यांच्या बंधूंच्या घरी पार पडला. या कार्यक्रमात प्रतिभा काकी, शरद पवारांच्या पत्नी, यांनी पुढाकार घेतला होता. दोन्ही कुटुंबांमध्ये राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे एकमेकांना समजून घेणे सोपे झाले. अजित पवार आणि सुनेत्रा पवार हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली विवाहबंधनात अडकले. लग्नापूर्वी अजित पवार यांनी एक संकल्प केला होता की घर बांधल्याशिवाय लग्न करणार नाही. सिमेंटची टंचाई असताना त्यांना एका निंबाळकर साहेबांनी एक हजार पोती सिमेंट दिले, ज्यामुळे त्यांचे घर बांधून झाले आणि मग त्यांचे लग्न झाले. अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांना जय पवार आणि पार्थ पवार अशी दोन मुले आहेत. सुनेत्रा पवार यांचे बंधू राजकारणात नाहीत, पण त्यांच्या भावाचा मुलगा म्हणजे राणा जगजित सिंग सध्या धाराशिवच्या राजकारणात सक्रिय आहेत. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.